हरियाणामध्ये आणि महाराष्ट्रात जी काँग्रेसची परिस्थिती झाली, जी महाविकास आघाडीची परिस्थिती झाली, तशीच परिस्थिती पश्चिम बंगालमध्ये होणार आहे. हे वादळ जे आहे, भारतीय जनता पार्टीचं जे वादळ आहे, हे पश्चिम बंगालमध्ये जाणार आहे. त्यामुळं पश्चिम बंगालही बघा पुढच्या काळात काय होतं. पश्चिम बंगालमध्ये आणि देशामध्ये जिथे इथे निवडणुका होतील, मोदीच्या नेतृत्वामध्ये आता संपूर्ण देशामध्ये महायुती आणि भाजप, आमचे NDA हे संपूर्ण देशामध्ये आता ह्या भगव्या वादळाला कोणी थांबवू शकणार नाही. आणि पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी असो की कुणी असो, आता हे भगवं वादळ, हे महायुतीचं NDAचं वादळ हे संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये मोठा विजय प्राप्त करणार आहे. त्यामुळं त्यांना UPAला किंवा त्यांच्या पार्टीला, ममता बॅनर्जी असो की ते सोनिया गांधीची पार्टी काँग्रेस असो, यांना आता देशामध्ये काही शिल्लक राहणार नाही. संपूर्ण देशामध्ये मोदीच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा प्रचंड ताकदीने देश पुढे नेण्याची योजना होणार आहे आणि संपूर्ण देश मोदींच्या पाठीशी उभा राहणार आहे.